राम
राम म्हणावा निर्विकार, तव तो भासतो साकार, साकार ना निराकार, परात्पर श्रीराम.
कथा परिसरता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. अशा प्रकारची या संसारामध्ये तापलेल्या जीवाची व्यथा नाहीशी करणारी अशी ही जी रामकथा आहे. आणि या रामकथेमध्ये जी वेदानं प्रभू रामचंद्राला नेमकं सगुण आहे का निर्गुण आहे अशा प्रकारचा त्या ठिकाणी अभ्यास, वेदाचा अभ्यास चालू असताना हा प्रभू रामचंद्र जर निर्विकार म्हणावा तर तो त्या ठिकाणी कसा आहे आणि साकार म्हणावा तर तो त्या ठिकाणी कसा आहे. साकार असणारा तोच आहे आणि निर्विकार असणारा त्या ठिकाणी तोच आहे. मग त्याचे एक असणाराचे दोन रूप या ठिकाणी शास्त्र भाग त्या ठिकाणी पाडू लागले.
राम म्हणावा जरी निर्गुण, तरी तो प्रत्यक्ष भासे सगुण, येव सगुणा निर्गुण, आनंद घन श्रीराम.
हो. कारण प्रभू रामचंद्र हा निर्गुण भासावा, निर्गुण म्हणावा तर तो सगुण दिसतो. मग सगुण दिसणाऱ्या रामाला त्या ठिकाणी निर्गुण कसं काय म्हणावं? मग जर तो सगुण मी नसल, निर्गुण मी नसल तर तो त्या ठिकाणी आनंदमय असणार आहे. अशा प्रकारचं त्या रामाचं स्वरूप आहे. असं वेद आपापल्या मतानं त्या प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी आणि पूर्तता त्या ठिकाणी त्याची करतात.
ऐसे ऐकोनिया माता, वेद राहिले निवांत,
बर.
वेदांतासी नमिता,
हो.
धन्य म्हणत तत्वज्ञ.
हो. कारण हे तत्वज्ञान कसं या तत्वज्ञानापाशी चार वेदांना हात टेकले, हे चार वेद सुद्धा त्या ठिकाणी नमून गेले, त्यांना सुद्धा त्या प्रभू रामचंद्राचा निष्कर्ष लावता आला नाही. म्हणून ते वेद म्हणले प्रभू रामचंद्रा हे तत्वज्ञान कसं आहे तर ते त्या ठिकाणी धन्य आहे, त्याचं त्या ठिकाणी वर्णन आमच्याच्यानं होत नाही. अशा प्रकारचं त्या रामाचं आणि त्या तत्वज्ञानाचं वर्णन वेदाला सुद्धा झालं नाही असं ग्रंथकार सांगू लागले.
हे ऐकोनी हनुमंता अवघ्यासी नमस्कारिता, मने माझे हृदयागत, तुम्ही समस्त परिसावे.
हो. कारण प्रभू रामचंद्राच्या या स्वरूपाचा अभ्यास वेदांतानं केल्याच्या नंतर हनुमंतरायानं त्या ठिकाणी सांगितलं की ऐका म्हणले, प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी नेमका माझ्या हृदयामध्ये कसा आहे आणि तो मी धारण केलेला प्रभू रामचंद्र कसा आहे त्याचं वर्णन मी तुम्हाला सांगतो, अशा प्रकारचं बोलू लागलं.
तुम्ही बोलिला जो अर्थ, तो तव सुतत्वे परमार्थ श्रीरामा चैत्यार्थभूता स्वस्वरूप निश्चित सांगितले.
हो, कारण त्या ठिकाणी तुम्ही जो प्रभू रामचंद्र सांगितला, जो प्रभू रामचंद्र सांगितला तो प्रभू रामचंद्र कसा आहे, तर तो एक परमार्थाचा भाग असणारा प्रभू रामचंद्र आहे. पण मला जो भासलेला प्रभू रामचंद्र आहे तो त्या ठिकाणी कसा आहे, तर तो पंचायतन आहे. तो त्या ठिकाणी सीतेसहित लक्ष्मणासहित असणारा जो प्रभू रामचंद्र आहे तो मला त्या ठिकाणी अभ्यागत आहे किंवा मी त्या रामाला मानतो. अशा प्रकारचा हनुमंतराया बोलू लागले.
परंतु ऐका वेडे प्रेम सुंदर सावळा श्रीराम हेची माझे अविद्ये ब्रह्म न कळे वर्म न कळे वर्म अनिक श्रीराम जय राम राम.
हो, कारण अशा प्रकारे जो असणारा प्रभू रामचंद्र आहे का, तर मला आवडणारा, मला भासणारा असा प्रभू रामचंद्र तो कसा आहे, सुंदर असणारा त्या ठिकाणी स्वरूपाच्या मेघश्याम सावळ्या स्वरूपाचा असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आहे, असं त्या ठिकाणी बोलले.
चला वाचक पुढचे.
कुंडली
यानंतर.